मित्रांनो, पुन्हा आपल्या Bobby Doke vlog या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे.
हॅलो, हो, तुम्ही कुठे आहे
आणि आज आम्ही फिरायला चाललोय. काय बाबू?
असा का असा
बाबू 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 कुठे चाललोय आपण?
आता? कुठं आहे?
दुधनीला
दुधनीला चाललोय. तर आमचा हा व्हिडिओ आजचा दुधनीचा असेल तर पूर्ण बघा.
हा
बोल, पूर्ण व्हिडिओ बघा बोल.
हा, कुठं?
पुन्हा येऊ बघा.
हा, आणि
लाईक करा, सबस्क्राईब करा,
तुला पाठीमागे
लाईक करा
लाईक करा
पाठीमागे तुम्ही.
लाईक करा, सबस्क्राईब
करा.
करा हा, तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायला भेटेल. हे हे कोणता डायलॉग आहे तो बाबू? हे कृष्ण कसा जगन्नाथ तम,
बाबू सांग डायलॉग, सांग ना पटकन. माझं नाटकात नाही पुढच्या वर्षी हा तुला नाटक डायलॉग सांग. हा थांब करतो.
ये जगन्नाथ हरिराम कृष्णा जगन्नाथ, ये क्या हुआ?
ये क्या हुआ, गमछे में पानी फूल गया. तर मित्रांनो, आता आम्ही इथे खानावळीला थांबलेलो आहे. इथं पिण्यासाठी भरपूर काही काही घेतलेलं आहे आणि इकडे भूषण पण आहे, भूषणची गँग. अरे गंगाशेठ, इकडे गंगाशेठ आज फॉर्म मध्ये आहे काय?
हा, बोल ना, बोल ना, बोल.
गंगाशेठ कुठं जा खाणं दुधनीला चाललाय काय?
हा, खानवेला खान दुधनी दुधनी हा, एन्जॉय एन्जॉय, मस्त मस्त.
हा, एन्जॉय एन्जॉय. ए ए असा कर ना यार. हा एन्जॉय एन्जॉय. हे बघा, आपले इको आहे, स्कोडा आहे आणि इनोवा आणि तिकडं एक दुसरी पिकअप आहे. तर चला, हाय करा ना, हाय करा ना. हा मित्रांनो, बघा आम्ही हे बघा मित्रांनो, आम्ही आता थांबलो आणि खाऊ भरपूर घेतलेले आहे. हे बघा, हे बघा बाबूने, बाबू दाखव खाऊ. ही कोणती आहे बाबू खाऊ? चॉकलेट. इकडे बघ ना, चॉकलेट आहे. तर बघा मस्त लागते, आता खाऊन बघू आपण. ब्याण्णव रुपये लिटर आणि तेच आपल्या महाराष्ट्रामध्ये शंभरच्या वरती आहे,
एकशे चार
एकशे चार रुपये आपल्या महाराष्ट्रामध्ये. आणि गुजरातमध्ये बघा ब्याण्णव रुपये,
ब्याण्णव ninety two.
Only ninety two.
फायनली पोचलो आपण दुधनीला.
ये
ये आणि आता आम्ही
आता मैं क्या करू?
आणि फायनली मित्रांनो पोचलो आम्ही दुधनी डॅमला.
हा, दुकान आलो का बाबू बाबा?
हे बघा गाडी वगैरे पार्क केलेले आहे आपण सगळ्या.
हा,
आणि आता थोड्या वेळाने एक्सप्लोअर करू, तुम्हाला दाखवू कसं आहे दुधनी. लास्ट टाइम मस्त व्हिडिओला तुम्ही सपोर्ट केला, असाच व्हिडिओ ह्या पण ह्या पण व्हिडिओला करा. मित्रांनो बघा किती छान व्ह्यू आहे. आणि आलोय लास्ट टाइम इकडचं एक्सप्लोअर नाही केलेलं आपण. हे बघा इथे तुम्हाला बोट वगैरे सगळं भेटतील आणि इकडे फोटो वगैरे काढायला पण मस्त आहे व्ह्यू. हे बघा बोटीन बोटी आहे.
तिथं चल ना, तिथं चल ना याच्यावर.
कुठं कुठं?
याच्यावर
अच्छा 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 तिथं.
तुम्हाला बोटीत बसायचे असेल तर आपण तिकडे पण येऊ शकतो.
हा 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 बघा इकडे बोटी आहे, तिकडे तुम्हाला फ्री एंट्री आहे.
कसं काय फरक?
इकडे जाऊ आपण फोटो वगैरे काढू. या, असं पळत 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 जायचा मस्त वाटत आहे. आई शपथ जाम कितला ते.
अरे मग ही तर हो, बोटाला पाहिजे ना.
अमोल कसा वाटत आहे?
एक नंबर वाटतं, एक नंबर.
एक नंबर ना. थांब मी काढतो म्हणजे तुझ्या इथे जास्त येतील असं.
नाही, येतात येतात, राहू दे.
<laughs>
नाही यार.
भूषण काय कसा वाटत आहे?
एकदम जबरदस्त वाटतंय मला.
धरा पाहू द्या तुम्हाला.
आणि आता बघू बाबा ओ
ओ हे बघा इकडे पार्किंग आहे. आपण तिथे लावलेली पार्किंग, पण तिकडे पार्किंग नाही आहे, तिकडे पार्किंग आहे. आणि इथे आजचं जेवण वगैरे काय आहे ते इथेच आज बनवू.
लव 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 लव.
सुरुवात केलेली आहे, चूल पेटवलेले आहे.
वर आली पाहिजे हो चूल, फटाफट एक चांगली भेटली पाहिजे.
वाव,
तुझे माझा पण
सौ रुपये ए सौ रुपये पडला हा.
थोडे म्हणजे टाकलं
मटन मटन वीस किलो मटन आहे. आज मजा येणार आहे. आणि इकडे आपलं भातासाठी हे ठेवलेलं आहे. आता मित्रांनो आता आम्ही बोटीत जाणार आहे.
बाबूला जॅकेट घालू काय रे बाबू?
हे बघा सर्व सगळे पब्लिक जाणार आहे आणि आम्ही पण जाणार आहे. तर चला दाखवतो आता कशी एन्जॉय करतो ते. मित्रांनो आम्ही तिकीट घेतलेलं आहे. हे बघा पाच जण आहेत एक बोटीत, साडेचारशे घेतलेले आहेत. जर तुम्हाला बसायचं असेल तर तुम्ही पण येऊ शकता इथे. हे बघा, तर चला दाखवतो आता बोटीत कशी एन्जॉय.
आपल्या इकडे
ही बघा पब्लिक बसलेले ऑलरेडी. तिकडे बसले बाकीचे. प्रगती बसली का? हाय गाईज, अरे हाय गाईज. मित्रांनो आता बोटीत जातोय. चप्पल काढायला लागेल ना, चप्पल काढायला लागेल.
चला बोल ये.
बस बस चल बाय बाबू बाय. उडव ना. ओ हो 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 हो.
अरे यार तो तो पाहिजे किती फास्ट चालू होतो.
बिनाट देत होतो त्याला बाबू हा.
थांबव जरा.
हा मजा येते मित्रांनो. आणि इकडं अमोल पण बसला बसला व्हिडिओ बघतो. खूप मस्त एन्जॉय करतो आम्ही दुधनी डॅमला आणि याच्यामध्ये होडीमध्ये बसलो, खूपच एन्जॉय करतोय. अमोल, तुला कसं वाटलं?
एक नंबर वाटलं.
एक नंबर वाटला ना? आणि आम्ही आ, तुम्हाला पण यायचं असेल तर तुम्ही पण या इकडे दुधनीला कधीतरी फिरायला, मस्त मन फ्रेश वाटतं आणि खूप मजा येते. आणि जसं बरोबर आहे रे. आणि आज आजचे कुक आहेत विनायक मामा.
मटन मटन
<laughs>
एकदम टेस्टी बनवलंय.
आपण बघू थोड्या वेळाने आपण. मस्त मस्त येतोय.
एक एक जणाला अर्धा अर्धा किलो.
चला लाईन लावा. खाली पडला. भाजी झाली, आता आपण गार्डन मध्ये जाऊ. कसं झालंय? एक नंबर ना. सगळी मंडळी बसलेली आहे आणि सगळ्यांना मटण एवढा एवढा पाव पाव किलो अर्धा अर्धा किलो दिलेला आहे. आणि तिकडं विनायक मामा भात वगैरे वाढतात लेडीजला. ब्रिजर ब्रिजर आणि इकडे मटण, इकडे
हॅलो हा
टेन्शन आहे. हे बघा आजची पार्टी आमची, मटण आहे, दारू आहे. हे बघा, अरे असं करा जरा. ओ यो चिकन मटन आहे, एन्जॉय एन्जॉय. ओ एक बोकड्या काय, एक एक किलो अंगास काय अंगास <laughs> खपवलेला पण आहे. हा आणि आता पार्टी तर चालूच आहे आणि आता जेवण करू. हे बघा जेवण करू.
मोठी कशी बसली.
भात पण मजबूत आहे आपल्याकडे. आणि इकडे गंगा साहेब, ओ my God, ओ हा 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 एन्जॉय.
बकरे का मटन और ये थम्सअप, उसमें दारू रेड लेबल, ये मस्त एंजॉय. खानवेल दुधनी मस्त बोटिंग फिरिंग नाचिंग फुल दारू पिंग.
खानवेल दुधनी बोटिंग हा नाचिंग एन्जॉय करिंग.
ओके.
उलटी बॉटल करा, उलटी बॉटल करा. कोणता ब्रँड आहे गंगा दादा?
रेड लेबल है ये अमूल मस्त पीता है.
रेड लेबल. अमोल. हाँ
है दुधनी को और गार्डन में बैठा है वो मस्त पीता है अमूल.
हाँ हाँ <laughs> मटन का चखना के साथ.
मटन है और राइस है,
हाँ और चखने में क्या है?
चखने में बकरे का मटन है बड़ा पीस वाला, हाथ में रेड लेबल है.
गोश्त. हाँ बड़ा पीस वाला रेड लेबल. ये दोनों पी रहे हो क्या?
हाँ दोनों, हम दोनों टाइट हो गए दोनों.
हाँ दोनों एकदम ओके.
हाँ एकदम ओके. और इसने ब्रिजर पिया है.
गोलीगत.
ये हुसैन ने ब्रिजर किया है, अभी थोड़ा टाइट हुआ है, उसका आँख थोड़ा अंदर गया उसका.
हाँ. हो, मजे में.
ओके, मजे में एकदम फाइन, thanks हो ये ओके.
म- मजे ही मजे. सेठ, कैसन लगी पार्टी? एकदम झकास, मजे ही मजे. हा. एक नंबर.
पार्टी एकदम
दुसरे का था?
फर्स्ट क्लास, एक नंबर.
अपना सेठ पार्टी. हाँ, अपना सेठ की पार्टी.
सेठची पार्टी का? एकदम मजे ही मजे. हो.
टीव्हीला जाईल हा, त्या पद्धतीने बोला व्यवस्थित.
कशी रे, कशी वाटली पार्टी?
मस्त एकदम.
एकदम मस्त.
मला नाही बोलता है.
सोमा, इकडे तर पाय, कशी पार्टी वाटली?
आपल्या पार्टी आहे त्याचे चांगले वाटे आहे.
चलो दादा,
एकदम ना, एकदम ना भारी,
चांगले आहे पार्टी.
एकदम चांगले वाटे आहे.
एकदम भारी ना.
ए गंगा आके तुम्हारा काय
लाईक करा, like all right ना.
all all right,
लाईक करो, शेयर करो, सबस्क्राइब करो. बोलो.
ओके.
और तुम्हारे इधर
सब्सक्राइब भी मैं करूंगा,
क्या
और तुम्हारे
अभी नहीं करूंगा, कल सुबह करूंगा.
क्या करोगे? हाँ, क्या करोगे?
क्या करोगे? आपने आए थे घूमने के लिए आए थे सेठ का उसमें बस मस्ती किया,
लाइक करेंगे, लाइक करेंगे.
हाँ,
खाए पिया, एंजॉय किया, बस वही बोलूंगा.
हाँ,
ये देख के आप वीडियो को लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो.
तुम्हारे इधर का नेपाल आइटम इधर लेके आओ कि मारेंगे हम.
अभी मैं बोलूंगा आ, विनायक राउत सेठ,
चल.
हम्म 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 लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो.
वो मैं कल फेसबुक में डालूंगा. Okay my dear, thank you so much.
Thank you so much. Okay, bye, good night.
Good night नहीं बोलने का अभी.
अरे <laughs> मित्रांनो, आजची ही पार्टी तुम्हाला कशी वाटली? अं, विशाल ढाब्या ढाबा यांच्याकडनं होती, विनायक मामा यांच्याकडनं होती. तर तुम्हाला हा जो आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की जसा मागच्या व्हिडिओला सपोर्ट केला तसाच सपोर्ट करा आणि लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.